हा म्हणजे एकदम भोळसट व्यक्ती, त्याचं सु-, मंदिर सुरक्षा म्हणून तो इथं र-, रक्षक ग्रुपमधून काम करत होता. त्याची कधी ड्युटी मंदिर परिसरात असायची, कधी भोजनगृहात असायची, कधी, अ, अ, द्वारकामाईजवळ त्याचं, अ, सु-, हे राहायचं, ड्युटी राहायची. आता जर पोलीस प्रशासनाने आत्तापर्यंत जे स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं, जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं, मादरचोदनी त्यांनी ह्या भोसक मुलाला भो-, भोसकलं. त्या दिवशी रात्रभर रक्तरंजित रात्र होती ती, रक्तरंजित रात्र, रात्रभर गस्त झाली नाही का पोलिसांची? दोन वाजेपासून हा खेळ चालू होता. ते शिर्डीच्या वेगवेगळ्या डि-, भागामध्ये फिरत होते. ते कधी कर्डोबा नगरमध्ये होते, कधी गणेशवाडीत होते, कधी शिर्डी शिव-, शिर्डी साकोरी शिवावर होते. मग एवढ्या दरम्यान राहत्याची कोणती, राहता पोलीस स्टेशन किंवा शिर्डी पोलीस स्टेशनची कोणतीच गाडी फिरली नाही का? सीसीटीव्ही फुटेज एवढा मोठी स्क्रीन लावून ठेवलेली आहे त्या प-, शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यासमोर दोन तर कर्मचारी बसले असतील. ते जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्याच्यात ही जर रक्तरंजित ही जे, अ, घटना चालू होती, थरारक घटना चालू होती, कमीत कमी पंधरा मिनिटं त्याला मारत होते माझ्या मेवण्याला. त्याला पंधरा मिनिट मारत असताना एकही कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं नाही का? त्यांनी त्यांना ओढत रस्त्यावर आणलं, त्याच्यानंतर त्याचा पाय, अ, मुडपला, तो खाली पडला. खाली पडल्यानंतर परत उठला, त्याला दुसरा म-, व्यक्ती मोटरसायकलने धडकवतो आणि त्याच वेळेस त्याच्या डोळ्यामध्ये चाकू घातलेला आहे. त्याचा पहिला घाव डोळ्यात आहे. आपल्या डोळ्यात साधं तिखट गेलं तर आपल्याला किती त्रास होतो. त्या, त्याच्या तर डोळ्यात चाकू खुपसला, त्याच्यानंतर त्याच्या छातीमध्ये, अ, चाकू खुपसला गेला, त्याच्या पोटात चाकू खुपसला. तिथं तो रक्ताच्या उलट्या करत होता रस्त्यावर. बऱ्याच लोकांनी त्याला पाहिलं. पोलिसांना I witness भेटत नाहीये. I witness मला भेटले दोन जण, त्यांनी पाहिलं, पण ते पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या तयारीत नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे आमचे पण आई, आमचे पण बाप आहे, आमचं पण आई आहे, आमचं बायका पोरं आहे, आमची हिंमत नाही, आम्ही पोलीस स्टेशनला येत नाही. तुमचा मेवना दादा मला सोड, माझे सगळे पैसे घे, माझा मोबाईल घे, माझे पैसे घे, सगळं घे. त्याचे कपडे खाली क-, केले पूर्ण त्यांनी, सगळं त्यांनी जॅकेट बिकेट सगळं फेकून दिलं, तरी ते त्याला मारतच होते. त्याच्यानंतर पाच मिनिटं रिक्षाच्या पाठीमागे नेऊन त्याला काय केलं ते फुटेजमध्ये आलेलं नाही. कमीत कमी त्याच्यावर इतके वार झाले. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर दगड, दगड टाकण्यात आला. त्या चार वाजून तेरा मिनिटांनी हत्याकांड चालू झालं. चार वाजून अठरा मिनिटापर्यंत सा-, सकाळी त्याला म-, मारत होते आणि त्याच्यानंतर ते इतके आरामशीर निघून पुढे जाऊन कर्डोबा नगरमध्ये त्यांनी, अ, दुसरी हत्या केली. त्याच्यानंतर पोलीस सकाळी साडेसात वाजता पोहोचले. त्याचं किती रक्त गेलं, त्याचा मृत्यू हा घावानी झाला नाही, त्याचा मृत्यू हा रक्त गेल्याने झालेला आहे. साडेसात म्हणजे चार तासानंतर पोलीस तिथं पोहोचती. मग याला जबाबदार कोण हे मला विचारायचं आहे. बाकी मला आता दोनच मिनिटं बोलायचं म्हणून मी माझी तळतळ थोडीशी सांगितली. मी सर्व ग्रामस्थांनी पुढ-, जे पुढारी नेते वगैरे आहेत, समाज, सामाजिक कार्यकर्ते यांचं मी खरंच आभार मानतो.